संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी संजीवन सोहळा धुळ्यातल्या अहिर शिंपी मंचच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. यावेळी शहरातून पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. सुरुवातीला संत नामदेव महाराज व श्री गणेश यांच्या मूर्तीवर अभिषेक करत पाद्यपूजन करण्यात आले. पुढे पालखी सोहळ्यानंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अहिर शिंपी पंचचे अध्यक्ष रमेश शिरसाट, उपाध्यक्ष भालचंद्र भांडारकर, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर कल्पना महाले, हिरामण गवळी, हिलाल माळी, मनोज मोरे, संजय वाल्हे, मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, धीरज इसे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सुषमा सावळे, अरुणा कापडणेकर, ज्योती जाधव यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी आज आहिर शिंपी पंच या संस्थेने आयोजन केलेलं आहे आणि आज इतकं जल्लोषात वातावरण आहे की निसर्गाला देखील आमची दया आली आणि आज आमच्यासाठी थांबले आणि नामदेव महाराजांच्या मिरवणुकीसाठी त्यांनी आम्हाला मार्ग मोकळा करून दिलेला आहे. आहिर शिंपी पंच कायम या कार्यक्रमासाठी उत्साहित असते. या कार्यक्रमाला समाजातील मोठमोठे देणगीदारांनी सहकार्य केलेलं आहे. आमचे सहकारी विजयभाऊ जगताप यांनी देखील आज महाप्रसादाचा लाभची सेवा दिलेली आहे. सर्व समाजातील इतर समाजातील लोकांनी चांगली देणगी दिलेली आहे. कार्यक्रम जल्लोषात होत आहे. गु निमडाळे येथील गुरुदत्त भजनी मंडळ यांचं सहकार्य चांगलं असतं. गेल्या तीस वर्षापासून त्यांचं या ठिकाणी भजनी मंडळ चालू आहे. त्याचबरोबर निमडाळे येथील अजून एक शिवभजनी मंडळ यांचं सहकार्य आहे. आमचे हिरामन आप्पा कायम आमच्यासोबत पाठीशी असतात आणि या क्रमा कार्यक्रमाचं आम्ही चांगलं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला संत नामदेव महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे. याप्रमाणे पुढेही आम्ही असाच कार्यक्रम राबवू.
पालखीचा मार्ग सांगा.
पालखीचा मार्ग आहे, इथून शिंपी भवनपासून सुरुवात होईल. पारोळा रोड मुंदडा मार्केटपासून खोलगल्ली, राम मंदिर आणि इथून सरळ समारोप होईल शिंपी भवनजवळ. सर्वांनी आल्याबद्दल शिंपी संस्थेच्या वतीने अध्यक्ष रमेशभाऊ शिरसाट आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. जय नामदेव.
प्राध्यापिका सुषमा सावळे, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा. आज धुळे शहरात माननीय अध्यक्ष आमचे श- शिरसाट भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. अत्यंत उत्साहात आणि जंगी स्वागत आलेल्या पाहुण्यांचं त्यांच्या हस्ते करण्यात आलं. संत नामदेव महाराजांना या ठिकाणी सहाशे पंच्याहत्तर वर्ष त्या समाधी सोहळ्याला पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने गावोगावी हे सगळं झालंच, परंतु धुळ्यात हे जे सोहळा आहे हा अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. याचं मागच्या बाजूला आपल्याला सगळं दिसते. अत्यंत प्रत्येक कार्यकर्त्याचे लहानापासून थोरापर्यंत प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. थोरा मोठ्या नेत्यांचे आशीर्वाद आहेत. सगळ्यांनी धुळे शहर महानगरातल्या प्रत्येकाने या ठिकाणी येऊन माननीय लोकांनी हजेरी पण लावली आणि आमचा सगळ्यांचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला. रमेश भाऊ शिरसाट आणि सर्व अहिर शिंपी पंचायत संस्थेचे कार्यकर्ते यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.